नवरात्रीचे आहे ना आठव्या दिवशी मला ऑर्डर नव्हती, पण नवव्या आणि दहाव्या दिवशी इतक्या मला ऑर्डर होत्या ना, अगदी माझी दमछाक उडाली होती. नवव्या दिवशी म्हणाल तर सहा ऑर्डर होत्या मला, त्यातल्या दोन तीन मोठ्या होत्या, त्यामुळे खूपच जास्त धावपळ झाली. सर्व काही शूटिंग करायला तर जमलं नाही, पण नवव्या आणि दहाव्या दिवसाचं जे मी तुम शूटिंग केलेलं आहे ना ते तुमच्याबरोबर ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान मला ही पहिली ऑर्डर होती, जी होती साबुदाणा वडा आणि चटणीची. चटणी जी आहे ना ती अगदी ऑर्डर आल्यानंतर मी वेळेवर बनवत असते आणि पॅकिंग करून घेतली चटणी. त्यानंतर इथे वडे पहा, वडे देखील इथे आपले झालेले आहेत. तर ही कढई जी आहे ना दोन दोन दिवसाला मी घासून घेते आणि त्यामध्येच तेल घालून वडे तळून घेते, कारण ह्यामध्ये वडे जे आहेत ना ते अगदी छानपणे तळले जातात, अजिबात कच्चे राहत नाही, कारण जाड कढई आहे ना त्यामुळे. तर तेलावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल. त्यानंतर इथे टिश्यू पेपरवर वडे जे आहे ना ते काढून घेतले आणि कस्टमरला ना गरम गरमच द्यावा असा एक माझा प्रयत्न असतो. पाच मिनिटं आहे ना तेल निथळून वडे भरून घेतले मी आणि पहा असं पॅक करून घेतलं. आता आपल्याला हे जे आहे ना पेपर बॅगमध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे आता पॅकिंग करून घेऊयात आपण. आता ऑर्डर खूप होत्या ताईनो त्या दिवशी मला नवव्या दिवशी, त्यामुळे एवढं काही शूटिंग करायला जमलं नाही. जेवढं जमलं आहे तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. खूप एका वेळेस ऑर्डर आल्या ना खूप आपली दमछाक आणि धावपळ उडते, कारण बनवायचं पण असतं, पॅकिंग पण असती, सर्व व्यवस्थित झालं पाहिजे वेळेत. तर हे खूप प्रयत्न असतो, नाही तर मग कस्टमर खूप वेळ लटकून राहतो. तर इथे पहा आता चिकटपट्टीने हे पॅक करून घेतलं आणि आता आहे ना खाली जाऊन आहे ना हे देऊन यायचे. आणि ही चिकटपट्टी म्हटलं ना वेळेला ना ही चिकटपट्टी काढता काढताच पाच मिनिट जातात त्यामध्ये आणि लावता लावता पाच ते सात मिनिटं यामध्येच निघून जातात. तर ह्यालाच खूप वेळ लागतो बरं का, चिकटपट्टी लावा काढा ह्यालाच. तर इथे पॅकिंग झाली माझी आणि आता मी ना खाली जाऊन देऊन येते डिलिव्हरी करणाऱ्या दादांकडे. ठीक आहे, तर खाली थांबलेले होते ते, त्यांच्याकडे आपण हे देऊन टाकलेली ऑर्डर. आता मी तुम्हाला आहे ना संध्याकाळच्या ऑर्डर दाखवते, जे एका मागं एक आहे ना पाच ऑर्डर आलेल्या आहेत मला. मग एका वेळेस आहे ना जी मोठी ऑर्डर होती पहिली आलेली, त्यामध्ये ना तीन भगर होती आपल्याला, तीन उपवासाची भगर आणि तीन आलू रस्सा. मग एका वेळेसच करायला घेतला. आणि त्यानंतर इथे पाहता कुकरमध्ये ना तेल घातलेलं आहे, सर्व शेंगदाणे वगैरे घालून घ्यायचं, पाणी घालायचं, नंतर ह्यामध्ये भगर घालून द्यायची आणि मस्त इथे पाहू शकताय बघा जास्त भगर केलेली तुम्हाला दिसत असेल. आणि आता आपण आहे ना कुकरचं झाकण लावून द्यायचं छान उकळी आल्यानंतर आणि पाच ते सात मिनिटं बरोबर मंद आचेवर छान ही भगर आहे ना शिजवून घ्यायची. कुकरमध्ये अजिबात भगर शिजायला वेळ लागत नाही आणि चांगली देखील शिजली जाते. आता कुकर आहे ना पलीकडे ठेवला मी आणि इकडे लगेच ना तीन आलू रस्सा होता ते करायला घेतला.
तर ते देखील आता आपण आहे ना कढई ठेवली इथे मी आणि शेंगदाणे जे असतं ना मिरची वगैरे ते बारीक करून घेतलं आणि नंतर लगेच आता आपण आहे ना आलू रसा बनवायला घेऊया. तर कढईमध्ये तेल घातलेलं आहे दोन चमचे. तेल गरम झालं ना की लगेचच ह्याला फोडणी देऊन टाकलेली आहे आणि मिक्सरमध्येच पाणी घालायचं आणि ते यामध्ये घालून घ्यायचं. पातळ घट्ट ज्याप्रमाणे लागतं त्यानुसार आपल्याला करून घ्यायचं आहे हे. तर पहा असं मिक्स करून घेतलं हे. अजून ना हे भरपूर असं घट्ट आहे तर अजून ह्याला पाणी लागणार आहे. तर अजून आहे ना मिक्सर जारमध्ये पाणी घेतलं आणि ते यामध्ये आपण घालून दिलेलं आहे. आलू रसा म्हटल्यावर यामध्ये ना मी उकडलेले बटाटे देखील घातलेले आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. तर इथे पहा एका वेळेसच आता आपण हे पूर्ण तयार करून घेतलं. त्यानंतर इथे पॅकिंग करून घेतली मिस्टरांनी तवर होते घरी. तर तीन पहा आलू रसा पॅक केले आणि इथे तीन आपले भगर तयार झाले. तर ही आपली पहिली मोठी ऑर्डर होती. पहिली म्हणजे दिवसभरातील ही दुसरी ऑर्डर होती. नवव्या दिवशीच्या फक्त ह्या दोनच ऑर्डर मला शूटिंग करायला जमल्या. मला एकूण नवव्या दिवशी सहा ऑर्डर होत्या. आता ही दहाव्या दिवशीची साबुदाणा खिचडी, भगर आणि आलू रसाची ऑर्डर. तुम्हाला म्हटलं ना ही चिकटपट्टी म्हणजे वेळेला इतकी गडबड करते ना की विचारायची सोय नाही. पाच ते सात मिनिटं हे पॅकिंग करायला जातं बरं का. चिकटपट्टी काढायलाच दोन तीन मिनिटं निघून जातात आणि पॅकिंग करायला पाच सात मिनिटं निघून जातात. तर पहा हे बघा आता पॅकिंग करून घेतलेलं आहे. व्यवस्थितपणे पॅकिंग करायचं. आता आहे ना पेपर बॅगमध्ये आपण सर्व हे ठेवून घेऊयात. आलू रसा पातळ असतो ना त्याच्यामुळे त्याला अगदी घट्ट असं रबर लावून घ्यायचं आणि ठेवताना पेपर बॅगमध्ये अगदी सरळ ठेवायचं, म्हणजे सांडायचा काही प्रश्न येत नाही. आणि पेपर बॅगमध्ये मी सर्व घालून घेतलं आणि हे आता छान प्रकारे पॅक करून घेऊयात. तर पहिले ना तुम्ही सर्व तयारी करून ठेवा तरच तुम्हाला आहे ना वेळेला अगदी पटापट होत, नाही तर इतकी गडबड होते ना बनवायचं पण पॅकिंग पण करायची आणि त्यात एका मागं एक एका वेळेस जर ऑर्डर आल्या ना मग तर काही विचारायची सोय नाही. नवरात्री म्हणजे ना उपवासाचा सीझन, म्हणजे आमचा सीझन थोडक्यात असंच म्हणता येईल. पण नवरात्री झाल्यावर मला नाही वाटत मला एवढ्या ऑर्डर येतील म्हणून, कारण नवरात्रीच्या वेळेस मला खूप छान ऑर्डर होत्या आणि अशा जर कंटिन्यू राहिल्या तर मला आहे ना बाहेर कामाला जायची अजिबात गरज पडणार नाही असं मला तरी वाटतं. पण काय माहिती आता उपवासाचे पदार्थ असल्यामुळे नवरात्रीनंतर मला ऑर्डर येतील की नाही, कारण जास्त करून लोक जे आहे ना ते नॉनव्हेजच खाता. खाली जाऊन जे आहे ना डिलिव्हरी करणाऱ्या दादांना मी हे देऊन आलेले आहे. नाव विचारलं त्यांचं आणि I D विचारला आणि हे आपण त्यांच्याकडं देऊन टाकलं. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर असे होते माझे सर्व नवरात्रीचे दिवस.